पोलिसांनी जप्त केलेल्या ड्रग्जचे सांगली कनेक्शन. पुणे पोलिसांकडून दिल्ली आणि पुण्यातील ड्रग्ज कारवाईनंतर सांगलीमध्ये ड्रग्ज प्रकरणी चौकशी करण्यात येत आहे. कुपवाडमध्ये मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्ज साठा आल्याचे पुणे पोलिसांच्या तपासात समोर आलं आहे. त्यामुळे पुणे पोलिसांचे पथक सकाळपासूनच कुपवाड शहरात ठाण मांडून आहे. Kupwad M I D C police आणि पुणे पोलिसांच्या पथकाकडून कुपवाडमधील स्वामी मळा, बाळकृष्ण नगर आणि दत्तनगर या ठिकाणी चौकशी करण्यात येत आहे. मात्र चौकशीच्या बाबतीत पुणे पोलिसांकडून प्रचंड गुप्तता पाळण्यात येत आहे. काही ठिकाणी ड्रग्जशी संबंधित साठा सापडल्याची माहिती समोर आली असून नार्कोटिक्स विभागाच्या पथकाकडून साठ्याचा पंचनामा करण्यात येत आहे. तपासणीनंतर स्पष्टता होणार आहे. मात्र सकाळपासून कुपवाड शहरामध्ये पुणे पोलिसांकडून चौकशी सुरू असल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पुणे पोलिसांच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई मागील दोन दिवसात झाली आहे. दोन दिवसात तब्बल चार हजार कोटी रुपयांचं दोन हजार किलो एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आला आहे. पुणे, विश्रांतवाडी, कुरकुंभ, दौंड आणि राजधानी दिल्लीमध्ये मागील दोन दिवसात ही कारवाई केली आहे. गुन्हे शाखेकडून वैभव उर्फ पिंट्या माने आणि त्याच्या साथीदारांना पकडून साडेतीन कोटीचे एम डी ड्रग्ज जप्त केल्यानंतर पोलिसांच्या कारवाईला सुरुवात झाली. मिळालेल्या माहितीच्या आधारावर विश्रांतवाडीतील भैरवनाथ नगरमधील गोदामातून पंचावन्न किलो ड्रग्ज जप्त केला. दौंडमधील कुरकुंभ एम I D सीमधील अर्थकेम कारखान्यावर छापेमारी करत पोलिसांनी सहाशे किलोपेक्षा जास्त एम डी ड्रग्ज जप्त केले. वैभव माने आणि हैदर शेख हे मागील वर्षी येरवडा कारागृहातून बाहेर आले आहेत. तेव्हापासून या दोघांनी ड्रग्जची विक्री करण्यास सुरुवात केली. ड्रग्ज साठा पोलिसांच्या हाती लागेल म्हणून हैदरने शक्कल लढवली आणि हैदरने ड्रग्ज साठा मिठाच्या पाकिटात पुण्यातील विश्रांतवाडी भागात लपवलेला होता.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.